जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ reasoning बुद्धिमत्ता या विषयावरचा असणार आहे आणि आपण reasoning बुद्धिमत्ता या विषयावरचा पहिलाच प्रकरण घेणार आहोत, तो म्हणजे दिशा ज्ञान. कोणता? दिशा ज्ञान. लक्ष द्या आता, दिशा ज्ञान हा प्रकरण शिकताना मी तुम्हाला हा प्रकरण एकदम बेसिक पासून, एकदम छोट्या छोट्या गोष्टीपासून शेवटपर्यंत जे भारी मोठे उदाहरण आहेत त्यांच्यापर्यंत घेऊन जाणार आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करा किंवा कुठल्याही सरळ सेवेची तयारी करत असाल तरी तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार. ठीक आहे, आणि अभ्यास करा. आता पंचवीस मध्ये जे भरती निघणार आहे त्यासाठी तुम्हाला जेवढी मेहनत तुम्ही अभ्यासाला कराल आणि जेवढी मेहनत तुम्ही ग्राउंडला कराल तेवढे तुमचे लागण्याचे चान्सेस जास्त असतील. ठीक आहे, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. तर तुम्हाला सर्वच अभ्यास करतात, पण तुम्हाला थोडं जरा स्मार्ट वर्क करून अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, तुम्ही कुठला पण reasoning चा गणिताचा व्हिडिओ जर बघत असाल, माझा असो किंवा दुसरा कोणाचा पण, तुम्ही जर युट्यूबला किंवा ऑनलाईन जर लेक्चर बघत असाल तर तुमच्याकडे पेन आणि वही असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला सुरू करूया. आजचा आपला प्रकरण आहे दिशा ज्ञान. ठीक आहे, लक्ष द्या आता. पृथ्वी तलावर एकूण किती, पृथ्वीवर आपल्या एकूण दहा दिशा आहेत. चार मुख्य दिशा, चार उपदिशा आणि दोन ऊर्ध्वगामी आणि अधोगामी. पण त्या दोन दिशा ज्या आहेत त्या आपल्या कामाच्या नाही, त्या पायलट म्हणजे विमान चालवणारे जे पायलट आहेत त्यांच्या कामाचे आहेत. आपल्याला पोलीस व्हायचं आहे तर आपल्याला त्या दिशांसोबत काही घेणं देणं नाही. तर लक्ष द्या, एकूण मुख्य दिशा किती आहे? चार, बरोबर. कोणती? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. लक्ष द्या आता, ह्या ज्या चार दिशा आहेत ह्या आपण लक्षात कशा ठेवू शकतो? तुम्ही कसेही उभे राहा, कोणत्याही साईडनं उभे राहा, पुढं मागं कुठले कोणीकडे पण, तुमच्या पुढची समोरची जी दिशा असते ती उत्तर घ्यायची आहे आणि तुमच्या उजव्या साईडला, उजव्या हाताला नेहमी पूर्व दिशा येईल. ठीक आहे, तुमच्या डाव्या बाजूला पश्चिम दिशा, तुमच्या पुढे समोर समोरासमोर कोणती? उत्तर दिशा, आणि उत्तर दिशेच्या अपोजिट पाठीमागे कोणती दिशा राहील? दक्षिण दिशा. ठीक आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपल्या चार उपदिशा आहेत. ठीक आहे, आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य. ठीक आहे. एकूण किती दिशा लागणार आहेत आपल्याला दिशा ज्ञान या प्रकरण शिकायला? आठ दिशा लागणार आहेत. आठ पैकी चार मुख्य, ज्या निळ्या पेनाने लिहिल्या आहेत आपण, त्या काय आहेत? चार मुख्य दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आणि ह्या चार उपदिशा आहेत, आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य. ठीक आहे. याला एक सोपी पद्धत सांगतोय तुम्हाला, हे कसं आठवणीत ठेवायचं आहे. दक्षिण दिशा आहे शेवटची दिशा आपली, समजा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ठीक आहे. दक्षिणेच्या उजव्या बाजूने आपल्याला काय? आग्नेय, आ ई वा न दे. ठीक आहे. आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य, आ ई वा न दे किंवा द. समजले इथपर्यंत? आपल्याला या प्रकरणामध्ये या आठ दिशा शिकायच्या आहेत, म्हणजे आपल्याला माहित पाहिजे. लक्ष द्या आता, तुम्हाला दिशा ज्ञान हा प्रकरण शिकताना जर तुम्हाला प्रश्नामध्ये असा शब्द प्रयोग झाला का उजवीकडे वळा, काय उजवीकडे वळा, तर तुम्हाला काय करायचं आहे? घड्याळाच्या दिशेने. आता आपली घड्याळ ही आहे, बरोबर. घड्याळाची दिशा म्हणजेच काय? हा जो आपला तास काटा किंवा मिनिट काटा आहे हा काय होतं, असा फिरतो उजवीकडून, बरोबर आहे. घड्याळाच्या दिशेने म्हणजेच काय, त्याला आपण क्लॉकवाईज म्हणतो. काय? क्लॉकवाईज. ठीक आहे. लक्ष द्या आता, जेव्हा आपण दिशा ज्ञान हा प्रकरण शिकतो तेव्हा आपला चालतानाचा जो चेहरा आहे तो काय केंद्राकडे नसतो, बरोबर आहे. हा झाला केंद्र आपला. ठीक आहे. सिटिंग अरेंजमेंट आपण जो शिकणार आहोत प्रकरण, त्याच्यामध्ये चेहरा केंद्राकडे असतो, पण दिशा ज्ञान हा प्रकरण शिकताना आपला चेहरा केंद्राकडे राहत नाही. ठीक आहे. म्हणून क्लॉकवाईज किंवा उजवीकडे, उजवीकडे वळाला किंवा उजवीकडे वळला असं जर म्हटलं तर आपल्याला काय करायचं आहे? घड्याळाच्या दिशेने वळायचं आहे, म्हणजेच उजवीकडे वळायचं आहे क्लॉकवाईज दिशेने. ठीक आहे. दुसरी एक गोष्ट, जर तुम्हाला डावीकडे वळाला, कोणाकडे? डावीकडे वळाला किंवा डावीकडे वळा असं जर आलं तर काय करायचं आहे? Anti clockwise. Anti clockwise म्हणजेच काय? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. क्लिअर आहे इथपर्यंत? काय शिकत आहोत आपण? दिशा ज्ञान. एकूण दिशा आठ दिशांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा.
तुम्हाला जर आपण दिशा ज्ञान हा प्रकरण शिकताना आपला चेहरा केंद्राकडे नसतो, म्हणून आपल्याला उजवीकडे वळला याच्यासाठी घड्याळाच्या दिशेने क्लॉकवाईज दिशेनं फिरायचं आहे, वळायचं आहे. आणि जर डावीकडे वळाला किंवा डावीकडे वळाला, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वळाला वळाला असं जर तुमच्या प्रश्नात आलं तर आपल्याला काय करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरायचं आहे. क्लिअर आहे? आणखी एक गोष्ट समजून घ्या, ज्या चार मुख्य दिशा आहेत याच्यापैकी कोणत्याही ज्या दोन मुख्य दिशा आहेत त्याच्यात नव्वद अंशाचा कोन असतो. ठीक आहे, ह्या दोन मुख्य दिशा असतील तर यांच्यामध्ये किती नव्वद अंशाचा कोन तयार होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर कोणत्याही ह्या घेतल्या उपदिशा त्याच्यामध्ये पण नव्वद अंशाचा कोन बनतो. समजलं इथपर्यंत? त्याच्यानंतर एक मुख्य दिशा आणि एक उपदिशा, एक मुख्य दिशा आणि एक उपदिशा याच्यामध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन तयार होतो. ठीक आहे, एकूण हा पूर्ण तीनशे साठ अंशाचा असतो, ते तुम्हाला हळूहळू पुढे सांगतोय मी. कोणत्याही दोन मुख्य दिशांमध्ये नव्वद अंशाचा कोन आणि कोणत्याही दोन मुख्य आणि उपमुख्य मुख्य आणि उपदिशा यांच्यामध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन असतो. आणि हा पूर्ण जो सर्कल आहे किंवा पूर्ण आपण फिरतो तेव्हा त्याला काय तीनशे साठ अंशाचा कोन तयार होतो. समजलं इथपर्यंत? लक्ष द्या, आता आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतोय. इथपर्यंत समजलं सर्वांना? पुढची एक गोष्ट आहे, लक्ष द्या आता. ही पूर्व दिशा, ही पश्चिम दिशा, ही उत्तर आणि ही दक्षिण. आता इथून समजा त्यानं चालायला सुरुवात केली, ठीक आहे. एक मुलगा आहे राम नावाचा, राम हा पूर्वेकडे चालत गेला व डावीकडे वळाला, तर डावीकडे वळण्यासाठी इथे उभा आहे तो, तर त्याच्या ह्या बाजूला काय राहील, डावी दिशा राहील आणि इकडे काय राहील, उजवी दिशा. समजून घ्या ही गोष्ट. ठीक आहे, आपण जसं इकडे चालत आहोत तर आपल्या उजव्या हाताला उजवी दिशा आणि वर किंवा डाव्या हाताला डावी दिशा. समजले इथपर्यंत? त्याच्यानंतर समजा इथं राम आहे, राम उत्तरेकडे चालत गेला, बरोबर आहे, आणि उजवीकडे वळाला तर इकडची उजवी दिशा उजव्या हाताला, इकडची डावी दिशा डाव्या हाताला. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर हे राम पश्चिमेकडे चालत गेला व उजवीकडे वळाला, ठीक आहे, तर उजवीकडे साठी इकडे उजवी बाजू आणि इकडे डावी बाजू. समजते इथपर्यंत? त्याच्यानंतर राम दक्षिणेकडे चालत गेला व उजवीकडे वळाला तर उजवीकडे ही आणि डावीकडे ही.
समजते इथपर्यंत? क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. आतापर्यंत तुम्हाला जे काही सांगितलं ते सर्व तुम्हाला समजलं असेल. आता आपल्याला पुढे हळूहळू जायचं आहे. हा एकदम सोपी उदाहरण आहे, म्हणजे तुम्हाला फक्त समजण्यासाठी. ठीक आहे, लक्ष द्या. ही छोट्या वळणावरील उदाहरणे आहे. राजू उत्तरेकडे चालत गेला. लक्ष द्या. आता समजा हा इथं राजू आहे, हा याला आपण काय म्हणतो? मूळ स्थान. ठीक आहे, हा काय झाला याचं मूळ स्थान. मूळ स्थान म्हणजे काय, तो इथून सुरुवात करणार आहे. ठीक आहे, उत्तरेकडे चालत गेला. किती गेला वगैरे काय नाही सांगितलंय आपल्याला, फक्त उत्तरेकडे काय झाला, चालत गेला व नंतर उजवीकडे वळाला. आता उत्तरेची उजवी बाजू म्हणजे काय, आपल्या उजव्या हाताला असणार आहे, म्हणजे उजवीकडे वळाला, बरोबर आहे. हे काय होतं त्याचं मूळ स्थान आणि हे काय आहे सध्याचे स्थान. सध्याचे स्थान. क्लिअर आहे का इथपर्यंत? समजलं तुम्हाला? काय, राजू उत्तरेकडे चालत गेला, मूळ स्थान इथून उत्तरेकडे म्हणजे वर चालत गेला. दिशा माहिती आहे तुम्हाला, ही पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. ठीक आहे, व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्हाला प्रत्येक गोष्ट एक एक छोटी छोटी कन्सेप्ट तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? हा झाला काय मूळ स्थान. राजू हा उत्तरेकडे चालत गेला, हा मूळ स्थान, मूळ स्थानापासून तो आता कुठं उत्तरेकडे, उजवीकडे वळाला, म्हणजे उजवीकडे इथं आहे. तर आता तो कोणत्या दिशेने जात आहे, तो कोणत्या दिशेला जात आहे, तो पूर्वेला जात आहे. ठीक आहे, आणि ती एक कन्सेप्ट आहे दुसरी, बाण काढून मी ते तुम्हाला हळूहळू पुढे सांगेन. आता हा आपला एकदम सोपा आणि पहिला तुम्हाला समजण्यासाठी हा उदाहरण होता. चला पुढे जाऊया. हा एक प्रश्न घ्या, मग पुढे जाऊ आपण. संजना पश्चिमेकडे चालत होती. कुठे? पश्चिमेकडे चालत होती व ती डावीकडे वळाली. समजा संजना आता इथे आहे, हे काय झालं तिचं मूळ स्थान, बरोबर. पश्चिमेकडे म्हणजे इकडे का हो, इकडे पश्चिमेकडे चालत होती आणि मग काय झाली, ती डावीकडे वळाली. तर पश्चिमेकडून इकडे, पश्चिमेची डावी बाजू कुठे येईल, खाली, बरोबर. म्हणजे ती इकडे कुणाकडे, दक्षिणेकडे वळाली, बरोबर. समजले इथपर्यंत? मग हे काय झालं तिचं आता सध्याचे स्थान, बरोबर? म्हणजे ती आता कुठे जात आहे? दक्षिणेकडे जात आहे, बरोबर? असे प्रश्न येत नाही शक्यतो, पण तुम्हाला हे समजण्यासाठी आहे की तुम्हाला दिशा समजली पाहिजे, उजवी बाजू कोणती, डावी बाजू कोणती. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. चला आता पुढे जाऊ आपण. प्रकार पहिला आहे, टाईप पहिला, त्याच्यातला पहिला प्रश्न आहे. लक्ष द्या, आपण ही वेळ आपली सरावाची आहे, ठीक आहे. आपण आता काही परीक्षेत किंवा पेपर द्यायला बसलेलो नाही आहोत. जेव्हा तुम्ही सराव करता तर तुमची एक पहिली गोष्ट महत्वाची ही आहे तुमच्यासाठी की तुम्ही प्रश्न हा एकदा, दोनदा, तीनदा वाचा. जेव्हापर्यंत तुम्हाला प्रश्न समजत नाही, तुम्हाला त्या प्रश्नात दिलं काय आहे, तुम्हाला विचारलं काय आहे, हे गोष्ट तुम्हाला जेव्हापर्यंत तुमच्या डोक्यात म्हणजे तुम्हाला समजत नाही का आता आपल्याला विचारायला विचारलं काय आहे, काढायचं काय आहे, तोपर्यंत तुम्ही प्रश्न वाचा, ठीक आहे. लक्ष द्या आता काय आहे प्रश्न. राजू सरळ उत्तरेकडे बारा मीटर चालला व नंतर नव्वद अंश उजवीकडे वळाला व पाच मीटर चालला, तर मूळ स्थानापासून तो कोणत्या दिशेला व किती अंतरावर असेल? ठीक आहे, लक्ष द्या. जर हा प्रश्न तुम्हाला असं समजत नसेल तर आपण दिशा ज्ञान किंवा रीजनिंग वरचे प्रश्न एक एक सेंटेन्स वाचून पण आपण सोडवू शकतो. काय म्हणतो, राजू सरळ उत्तरेकडे चालला. लक्ष द्या आता, समजा राजू इथे आहे, ठीक आहे. हे काय झालं त्याचं मूळ स्थान. काय झालं हे मूळ स्थान. उत्तरेकडे म्हणजेच कुठं वर ना, उत्तरेकडे चालला किती, बारा मीटर. किती चालला, बारा मीटर. नंतर उजवीकडे नव्वद अंश. नव्वद अंश म्हणजे सांगितलं तुम्हाला ज्या मुख्य दिशा आहेत पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, बरोबर आहे. प्रत्येक दोन दिशांमध्ये किती अंशाचा कोन असतो, नव्वद. इथे पण नव्वद, इथे पण नव्वद, इथे पण नव्वद, ठीक आहे. आणि जर पूर्ण आठही दिशा घेतल्या तर या दोन दिशा दरम्यान पंचेचाळीस, या दोन दिशा दरम्यान पंचेचाळीस, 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 पंचेचाळीस. क्लिअर आहे इथपर्यंत, समजलं हे? चला काय झालं आपलं, मूळ स्थानापासून तो उत्तरेकडे गेला किती, बारा मीटर. नंतर नव्वद अंश, नव्वद अंश म्हणजे डायरेक्ट उजवीकडे, ठीक आहे, किती, पाच मीटर चालला. आता बारा मीटर थोडासा लांब ठेवा आणि पाच काय बारा पेक्षा थोडं छोटं ठेवा, बरोबर. म्हणजे बारा मीटर म्हणजे थोडस जास्त आणि पाच बारा पेक्षा कमी ठेवायचा, ठीक आहे. आता तो कुठं आहे, इथे आहे. हे काय आहे मग त्याचं आता सध्याचे स्थान.
क्लिअर आहे इथपर्यंत? तुमची डायग्राम निघाली बरोबर, तुमची जर डायग्राम बरोबर निघाली तर तुम्हाला काहीही प्रश्न विचारू द्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के येईल. जर तुम्ही मूळ स्थान इथून, आता इथून तो समजा उत्तरेकडे बारा मीटर गेला आणि उजवीकडे न वळता तुम्ही इकडे डावीकडे वळवलं, आरो इकडे उजवीकडे न जा तुम्ही डावीकडे गेले, तर मग तुमचं काय होईल, ते प्रश्न म्हणजे डायग्राम चुकली तुमचे शंभर टक्के पूर्ण प्रश्न चुकणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या, हा बाजूला ठेवा थोडा वेळ. आपल्याला काय किती अंतरावर असेल म्हणजेच काय अंतर काढायचं आहे. आता काय काढायचं आहे? अंतर. लक्ष द्या, अंतर काढण्यासाठी आपल्याला पायथागोरसचा थेरम माहित असणं आवश्यक आहे. तुम्ही जर अकरावी, दहावी, बारावी, आठवी पर्यंत जर शिकले असतं चांगले, दहावी बारावी पर्यंत, तर हे शिकायची गरज नसती पडली. लक्ष द्या, आता अंतर काढण्यासाठी काय करतो आपण, किंवा पायथागोरसचा थेरम काय आहे बघा. ही लांबी काढायची आहे आपल्याला, तिरपं होत आहे, काय करायचं आहे, ही लांबी काढायची. ठीक आहे, तुम्ही म्हणाल बारा आणि पाच डायरेक्ट सतरा करतो आपण, एवढं सोपं असतं तर प्रश्नच कशाला दिले असतं. हे प्रश्न तर पहिल्या वर्गात दुसऱ्या वर्गातल्या मुलाला येईल. हे बारा चाललं आणि पाच म्हणजे किती सतरा, एवढं सोपं असतं का ते? नाही. म्हणजे आपल्याला या मूळ स्थानापासून हे एवढं जे शॉर्टकट म्हणतो ना आपण, हे शॉर्टकट एवढं अंतर काढायचं, यालाच आपण काय म्हणतो, कर्ण. बरोबर आहे. कर्ण म्हणजे कर्ण काढायचा म्हणजे हीच लांबी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, कसे काढतात बरोबर लक्ष द्यायचं. अंतर काढायचं आहे म्हणजे अंतर बरोबर कर्ण, कर्णचा वर्ग म्हणजे हा, ठीक आहे, ही लांबी आणि हा पाया म्हणतो आपण. ठीक आहे, तर कर्ण बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. ठीक आहे, ही काय उंची आणि हा पाया. क्लिअर आहे इथपर्यंत? तुम्ही दोन तीन याच्यानं करू शकता, पहिली बाजू दुसरी बाजू, पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. मला कर्ण नाही आली तर तुम्ही एक्स वगैरे पण लिहू शकता, काही करा तुम्हाला सोडवायचे तसंच. क्लिअर आहे? लक्ष द्या. आता कर्ण माहिती आहे का आपल्याला? नाही. मग कर्णाचा वर्ग बरोबर पाया किती आहे आपला? पाच, पाचचा वर्ग अधिक उंची किती आहे? बारा, म्हणजेच बाराचा वर्ग. क्लिअर आहे इथपर्यंत? आता आपल्याला कर्ण काढायचा आहे, कर्णचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग किती? पंचवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. तुम्हाला वर्गही माहित पाहिजे. ठीक आहे, वर्ग वर्गमूळ वीस तीस पर्यंत पाठ करून ठेवा. ठीक आहे, चला त्याच्यानंतर लक्ष द्या, कर्णचा वर्ग बरोबर, तुम्हाला जर मी एक व्हिडिओ घेतो त्याच्यासाठी स्पेशल, वर्ग वर्गमूळ मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगतोय की वर्ग वर्गमूळ कसा बनवतात. ठीक आहे, चला किती झाले हे नऊ आणि हे किती झाले सहा आणि हे किती झाले, एक मिनिट, नऊ सहा आणि हा एक, सॉरी, हम्म किती एकशे एकोणसत्तर. समजून घ्या आम्ही काय केलं इथपर्यंत, काय होत आहे. क्लिअर आहे, लक्ष द्या. कर्ण बरोबर किंवा अंतर बरोबर एक सहा नऊ, बरोबरीच्या चिन्हाच्या इकडे हा बरोबरीचे चिन्ह आहे, याच्या इकडे हा कर्णाचा काय आहे, वर्ग आहे, हा बरोबरीचा चिन्ह आहे, या बरोबरीच्या चिन्हाच्या तिकडे काय होईल, हा मग वर्गाचा वर्गमूळ होईल. समजलं इथपर्यंत? मग काय कर्ण बरोबर किती आलाय आपला एकशे एकोणसत्तर, कोणाचा वर्गमूळ आहे तेराचा. ठीक आहे, म्हणजे आपलं अंतर किती आलंय, अंतर बरोबर किती आहे तेरा मीटर. क्लिअर आहे का? हे पूर्ण अंतर नाही झालं, फक्त आपलं काय अंतर आलं. समजलं? एकदा समजून घ्या, व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे ते समजून घ्या, काय केलं मी. आणि नसेल समजलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी पुन्हा व्हिडिओ बनवेल किंवा तुम्हाला सांगेन कसं काय करायचं आहे. क्लिअर झालं? किती अंतरावर असेल, अंतर निघालं आपलं किती तेरा मीटर, बरोबर. त्याच्यानंतर हे बघा, मूळ स्थानापासून तो कोणत्या दिशेला, हा एवढं राहिलंय आपल्याला हे काढायचा. मूळ स्थानापासून तो कोणत्या दिशेला, पासून शब्द कोणाला जोडला आहे, मूळला, बरोबर आहे. ज्याला पासून शब्द जोडला आहे तिथून आपल्याला काय एरो काढायचा आहे. ठीक आहे, पासून शब्द कोणाला जोडला आहे, मूळला, तर ज्याला पासून शब्द जोडला आहे तिथून काय काढायचं आपल्याला, एरो काढायचा आहे. म्हणजे आपल्याला काय माहित होते, दिशा माहित होते. समजले इथपर्यंत? चला लक्ष द्या, एकदा तुम्हाला दिशा सांगतो. ही पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य. दिसते का? हा बघा, आता इकडे आपल्याला ही तिरपी दिशा आहे, हा तिरपी, तर तिरपीकडे काय येते मग ईशान्य येते का? हे आहे ना ईशान्य, बरोबर. म्हणजे इथून इकडे कोणती दिशा येते, ईशान्य, बरोबर. मग तुमची दिशा काय राहील, ईशान्य. ठीक आहे, मग आता तुमचं पूर्ण उत्तर, या प्रश्नाचं उत्तर काय होईल? तेरा मीटर ईशान्य. जर हा प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीच्या परीक्षेत आला तर तुम्हाला ऑप्शन काय राहतील, लक्ष द्या. तेरा मीटर वायव्य, बरोबर, बारा मीटर ईशान्य, पंचवीस मीटर आग्नेय, ठीक आहे, तेरा मीटर ईशान्य, असे म्हणजे ऑप्शन असतात. तर तुमचा प्रश्न काय, प्रश्नाचे उत्तर काय राहील? तेरा मीटर ईशान्य. समजलं हे काय केलंय आपण, कसं केलंय, हे सर्व तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून बघू शकता. ठीक आहे, तुम्हाला जर हे समजत असेल, शिकवण्याची पद्धत आवडत असेल आणि तुम्हाला समजत असेल मी शिकवलेलं, तर या व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. चला पुढे जाऊया. पुढे न जाता आता मी तुम्हाला एक उदाहरण सोडवायला देतो. काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा, लगेच उदाहरण सोडवून तुम्हाला काय टाईप करायचं आहे, टी वन म्हणजे टाईप वन आणि त्याच्या पुढे त्या प्रश्नाचं उत्तर टाकायचं आहे. ॲरो द्या किंवा आन्सर म्हणून सांगा. एक प्रश्न दिला मी तुम्हाला की त्याचं तुम्हाला उत्तर कमेंट मध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, बघा हा प्रश्न आहे तुमच्यासाठी, प्रश्न दुसरा. ठीक आहे, हा तुमच्यासाठी वर्क आहे, तुम्हाला सोडवायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय, टी वन म्हणजे टाईप वन आणि क्वेश्चन टू असं करून काहीतरी त्याचं आन्सर सांगायचं. समजा उत्तर याचं पंधरा मीटर पश्चिम असेल, काही पण असू दे. ठीक आहे, तर तुम्हाला असं उत्तर टाईप करून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही नवीन आहात, तुम्हाला हे माहिती नाही, तर तुम्ही हे लिहून नोट डाऊन करून तुम्ही हे आपल्या रजिस्टरमध्ये, बुकमध्ये तुम्ही काय करू शकता, हे असं लिहून ठेवू शकता. ठीक आहे, कशासाठी केलंय आपण, काय आहे हे ते तुम्हाला माहित होईल. प्रश्न काय आहे, रामू सरळ पश्चिमेकडे पंधरा मीटर चालला व नंतर नव्वद अंश उजवीकडे वळाला व आठ मीटर चालला, तर मूळ स्थानापासून तो कोणत्या दिशेला व किती अंतरावर असेल हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, चला मी आता पुढे जातो, दुसरा टाईप घेऊ आपण. सॉरी, आपण दुसरा टाईप जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करू. आता उद्या मला ड्युटीला पण जायचं आहे. ठीक आहे, खूप उशीर झाला आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण दुसऱ्या टाईप पासून पुढचा व्हिडिओ बनवेल उद्या मी, त्याच्यात तुम्हाला सांगेन कसा आहे. ठीक आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला शिकवण्याची पद्धत आवडली असेल, तुम्हाला वाटतं या चॅनल तुमचा काहीतरी फायदा होईल, कारण हे प्रश्न शंभर टक्के तुम्ही प्रश्नपत्रिका याच्या मागच्या झालेला पेपर बघा, तुम्ही प्रत्येक प्रश्नपत्रिकेत तुम्हाला या टाईपचा अशा प्रकारचा एक प्रश्न दिसेल आणि दिशा ज्ञानवरचा शंभर टक्के एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या मित्रांना शेअर करा ज्यांना वाटते की तुम्हाला त्यांना येत नाही किंवा त्यांची मदत झाली पाहिजे. ठीक आहे, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्ञान स्वतःजवळ ठेवल्याने वाढत नाही तर ज्ञान वाटल्याने वाढतं. ठीक आहे, आपल्या जवळ ठेवल्याने काय होतं, ते गंजतं, पण दुसऱ्याला जर आपण दिलं वाटलं तर त्याचं काय होतं, ज्ञान आपलं स्वतःच वाढतं. ठीक आहे, चला तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचा टाईप जो आहे किंवा मॅथचे आणि मराठीचे व्हिडिओ टाकतो मी, ते तुम्हाला पुढची त्यांच्या नोटिफिकेशन येईल तुम्हाला, तर म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा आणि ग्राउंड पण सुरू ठेवा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.